गणेशोत्सवाला जोरदार अशी सुरुवात झालेली आहे आणि मुंबईमध्ये मोठमोठे देखावे उभारले गेलेत. हेच देखावे पाहण्यासाठी नागरिकांची सुद्धा गर्दी उसळलेली पाहायला मिळते. आज आपण वांद्रे पश्चिम येथील सार्वजनिक Ganeshutsav मंडळाला भेट दिली आहे आणि या मंडळाने कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंदांच्या स्मारकाचा हा भव्य असा देखावा उभारलाय. त्या संदर्भातच आज आपण या मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र राऊत यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, सर्वप्रथम MahaMTB मध्ये आपलं स्वागत. ह्या वर्षी आपल्या ज्या मंडळाच्या माध्यमातून आपण जो भव्य असा देखावा उभारलाय, आपल्या या मंडळाबद्दल आमच्या प्रेक्षकांना आपण सर्वप्रथम माहिती द्यावी.
वांद्रे पश्चिम सार्वजनिक Ganeshutsav मंडळाचे संस्थापक आहेत आमदार आशिष शेलार. त्यांच्या संकल्पनेतून दरवर्षी वांद्रे पश्चिम Ganeshutsav मंडळाचे 29वे वर्ष आहे आणि दरवर्षी देशातील आणि राज्यातील विविध भागातले मंदिरं आपण साकारत असतो आणि त्यामुळे मुंबईकरांना त्याचं दर्शन आणि तो देखावा बघण्याचा लाभ मिळत असतो. यावर्षी कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद स्मारक आम्ही बनवायचं ठरवलं. देशाच्या एका सीमेवर असणारे स्मारक आहे, अतिशय सुंदर असं स्मारक आहे आणि ते जसं तिकडे आहे ते या आमच्या जागेत आम्ही तसेच्या तसं हुबेहूब बसवायचा प्रयत्न केलेला आहे.
स्वामी विवेकानंदांच्या स्मारकाचा हा भव्य असा देखावा आपण उभारलेला आहे, प्रतिकृती आपण उभारलेली आहे. या देखाव्याबद्दल आपल्याला आपण काय सांगाल? किती वेळ लागला हा देखावा बांधण्यासाठी? कोणकोणत्या वस्तूंचा यामध्ये समावेश केलेला आहे?
हे मंदिर बघून त्यातले फोटोग्राफ जमा करून हे मंदिर उभे करेपर्यंत 2 महिन्याचा कालावधी लागला आणि ह्यात POPचा वापर होत नाहीये. ह्यात आपण बघत असाल तर सिमेंट शीट्स आहे, फायबर आहे आणि खाली आपण ज्या तिकडे जे ग्रॅनाइटचे जे आपण खालचा जो बेस आहे तो सुद्धा आपण ओरिजिनल तसेच्या तसा ग्रॅनाइटचा वापर केला आहे. POPचा वापर आपण टाळतो शक्यतो आणि फायबर, सिमेंट शीट आणि लाकूड याचा वापर करून हे मंदिर बांधत असतो.
आपण सांगितलात की दरवर्षी मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळे देखावे साकारले जातात. यावर्षी स्वामी विवेकानंदांच्या प्रतिकृतीचा हा देखावा आपण साकारलाय. नेमकं हाच साकारण्यामागचा उद्देश काय?
देशभरातील बहुतेक मंदिरं, खास करून महाराष्ट्रातली बहुतेक मंदिरं झालेली आहेत आणि आशिषजींनी अशी संकल्पना आली काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आपण मंदिरं तर दरवर्षी बनवतो, ह्यावेळेला स्वामी विवेकानंदांचं स्मारक आपण केलं पाहिजे. आणि यावर्षी तुम्ही बघितलं असेल इलेक्शन नंतर आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सुद्धा तिकडे ध्यान करण्यासाठी गेलेले होते आणि त्याचाच एक भाग आणि लोकांपर्यंत पाहिजे ते काय आहे, मोदीजी आपले तिकडे गेले आणि ते त्याच्यामुळे अजून प्रसिद्धी तिकडे मिळाली. असं स्वामी विवेकानंदांचं स्मारक सगळे देशभर प्रसिद्ध आहे, पण ते आपल्याला यावर्षी आपण केलं पाहिजे असं आमदारांच्या मनात आलं आणि त्यांनी सांगितलं की स्मारकच केलं पाहिजे आणि मग ते आपण करायचं.
यावर्षी आपल्या मंडळाच्या माध्यमातून जी गणेश मूर्ती आणण्यात आलेली आहे, या गणेश मूर्तीच्या वैशिष्ट्याबद्दल आपण काय सांगाल?
गेले 29 वर्ष तीच गणेशाची मूर्ती आम्ही स्थापन करतो, त्यात काही चेंजेस नसतात. 9 फुटाची मूर्ती असते आणि तीच मूर्ती तुम्ही दरवर्षी आम्ही पूजा करत असतो, त्यात काही चेंजेस नसतात.
धन्यवाद सर. हे होते वांद्रे पश्चिम सार्वजनिक Ganeshutsav मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र राऊत, ज्यांच्याशी आपण बातचीत केली. मित्रांनो, ह्यावर्षी MahaMTBच्या माध्यमातून पर्यावरणपूरक घरगुती Ganeshutsav स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून भरघोस पारितोषिक आपल्याला जिंकता येणार आहे. 2 लाखांपर्यंतची भरघोस पारितोषिक आहेत. जर आपल्याला या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, त्वरित रजिस्ट्रेशन करा आणि हा bappaचा देखावा आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला आम्हाला विसरू नका. धन्यवाद.